बंद होऊ लागलं काही नाही. तर सुरुवातपासून चालू झालं नाही. ते शेड्यूल झालं. त्या ऑप्शनमुळे बंद होऊ लागलं ते.
अरे, एकदाच आठ जण येऊन गेले. आठ जण एकदाच येऊन गेले.
काहीतरी प्रॉब्लेम येऊ लागला आधी. पहिलाच लाईव्ह शेड्यूल झालं होतं, त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम येऊ लागला. सर्व मेसेज येऊन जाते आता. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. इकडून या. स्वामी आला बा लाईव्हवर. समर्थ आला. बाय कर. Bye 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 bye. जेवण झालं का म्हणा?
जेवण झालं.
झालं का? जेवण झालं तुमचं? समर्थ, समर्थ एक जण.
स्वागत आहे.
जेवण झालं का म्हणतो समर्थ. काय जेवले म्हणा? मेसेजमध्ये सांगा म्हणा, काय जेवले म्हणा.
जेवले.
काय जेवले म्हणा?
जेवले.
जेवले? मेसेजमध्ये जेवले सांगा, जेवले का मेसेजमध्ये? काय जेवण केलं? टॉप मेसेज, मेसेज करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. म्हण कोणीच नाही बा. 1 मिनिट झालं लाईव्ह. नाही का समर्थ? कोणीच नाही बा. गोरा दिसायला का तू? पाय बरं असा पाय.
दिसायलो.
गोरा दिसायला की? आंघोळ केला की नाही?
आंघोळ केली.
केली का? गोरा दिसायला की?
दिसायलो. दिसायलो.
जेवला का?
जेवलो.
काय जेवला? भाजी पोळी?
नाही, भात.
भात.
आणि भाजी.
भाजी.
भाजी. काची भाजी?
केली.
दोघं जण आहात. लाईक करा म्हणा.
लाईक करा.
जेवण केलं का म्हणा?
जेवण आताच केलं.
काही नाही, खायला येतं तुला. तुम्ही जेवण केलं का म्हणा. आणि लाईक करा म्हणा.
लाईक करा.
लाईक करा. जेवण केलं का म्हणा. व्हिडिओ पहा म्हणा.
लाईक.
कमेंटमध्ये सांगा म्हणा, लाईक केली का ते.
केली लाईक.
लाईक केली.
कोणी केली म्हणा लाईक? आता एक जणांना लाईक केली बा म्हणा. कोणी केली सांगा बरं म्हणा.
लाईक कोणी केली सांगा बरं मग. दोघं जण आहात म्हणा, एकानंच लाईक केली. लाईक कोणी केली सांगा बरं म्हणा.
दोघं लाईक.
लाईक कोणी केली म्हणा.
लाईक करून दिली.
तिघ जण हा म्हणून आता लाईक एकच आहे बा म्हणा.
एकच लाईक.
एकच लाईक आहे. जेवण झालं का म्हणा तुमचं?
जेवण झालं.
जेवण झालं. काय जेवले म्हणा? मेसेजमध्ये सांगा म्हणा, काय जेवण केलं म्हणा. हे बोलायचं होय याच्यात माईकमध्ये. माईकमध्ये बोलत नाही तर तसं बोलायचं होय. बोल, जेवण केलं का म्हणा.
जेवण केलं.
तोंडाला लाव ना.
तोंडाला.
जेवण केलं का? सहा जण.
जेवण केलं.
लाईक कमेंट करा म्हणा.
लाईक करा.
लाईक कमेंट करा.
लाईक.
आणि सहा जण लाईक करा म्हणा.
सहा लाईक.
काय जेवण केले मेसेज करा म्हणा.
मेसेज करा.
मेसेज करा, मेसेज करा, लाईक कमेंट करा. मेसेज दिसणं आली बा म्हणून. लाईक एकच आहे म्हणून.
एकच लाईक.
एकच लाईक आहे. लाईक सगळ्यांना करा म्हणून. दोघं जण आहात.
दोघं जण लाईकला.
लाईक करा म्हणून. घे बोल.
लाईव्ह चॅट स्वागत आहे सर्वांचं. मेसेज करा, चॅट करा.
तू बोलू लागेल म्हणजे तूही बोलू लागेल. मस्त दिसतो त्याच्यामध्ये असं इकडेच.
मेसेज करा, बोला.
असं बस ना.
तिघे जण आहात, बोला, मेसेज करा.
लाईक करा म्हणा.
लाईकला.
सबस्क्राईब करा म्हणा.
घेतलंच नाही तोंडाला.
सबस्क्राईब करा, बोला, चॅट करा. टोटल दोघं जण आहेत लाईव्हवर. कोणत्या गावाचे आहेत? सोनार आपलं हे नांदेड जिल्हा, नांदेड जिल्हे की हे नांदेड जिल्हे. तुम्ही कुठून? गणेश दादा, आपण कुठून? आम्ही नांदेड जिल्ह्यातून. तुम्ही कुठून गणेश दादा?
नांदेड जिल्ह्यातून. मग नांदेड जिल्ह्यातून.
गावाचं नाव हिमायतनगर, नांदेड जिल्ह्यात हिमायतनगर.
तू म्हण, तू म्हण, लाईक करा म्हणून.
गणेश दादा, आपण कुठून?
लाईक करा म्हणून.
गणेश दादा, आपण?
लाईक करा म्हणून बस बस. लाईक, कमेंट, शेअर करा.
बीड. बरं बरं. सर्वजण मेसेज करा, बोला, चॅट करा. गणेश दादा बीड मधून आहेत. गणेश दादा, लाईक केले नसेल लाईक करून टाका. गणेश दादा, गणेश दादा, लाईक केले नसेल लाईक करून टाका. बोला, चॅट करा सर्वांनी.
हॉटस्पॉट चालू करू. हजारांवर येईल.
लाईक केली, लाईक केल्याबद्दल धन्यवाद गणेश दादा. हे लाईक तुमचेच वाटायला, एकच आहे. तिघे जण आज गणेश दादा लाईक केली आहे. सर्वांनी लाईक करून टाका. नाव काय तुझं? शुभम दादा. माझं नाव शुभम आहे. सर्वांनी चॅट करा.
नाही.
तो बसा, बोल नाही, बोल बोल. बोला, चॅट करा सर्वांनी, मेसेज करा. लाईक केले नसेल लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून टाका.
लाईक करा. थांब, मांडीवर बस, मांडीवर बस, मांडीवर. अरे बापरे. लाईक करा म्हणा.
कुठला आहे? कोमल जाधव.
लाईक करा म्हणा फटाफट. फटाफट फटाफट.
कोमल जाधव, कुठला आहेस? मी नांदेड जिल्ह्यात, हिमायतनगर.
नाही.
आपण कुठून?
आपण कुठून म्हणा. जेवण केलं का म्हणा सगळ्यांनी? जेवण झालं का म्हणा तुमचं? म्हण.
अगले.
जेवण जेवण झालं का म्हणा?
काय नाव भीती?
लाईक करा म्हणा.
थांबे.
बोलू दे ना त्याला. जेवण झालं का म्हणा?
जेवण झालं.
हां, लाईक करा म्हणा सगळ्यांना.
लाईक करा सगळ्यांना.
हां, सबस्क्राईब करा म्हणा.
सबस्क्राईब करा.
व्हिडिओ पहा म्हणा.
हॅलो.
उद्या मी बनवतो म्हणा व्हिडिओ.
उद्या मी हिरो बोलतो.
शाळेत जातोस? कोणत्या वर्गात आहेस? 10व्या वर्गात आहो आता. जातो 10व्या वर्गात.
उद्याला मी व्हिडिओ बनवणार आहे. लाईक करा म्हणा सगळ्यांनी.
ना लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
असं करा.
करा. जेवण झालं का म्हणा सगळ्यांचं?
सगळं जेवण झालं.
जेवण झालं का म्हणा? झालं मग. मेसेज करा.
टोटल 7 जण आहेत लाईव्हवर.
शाळेत जातोय, कोणत्या वर्गात आहे? नववीला. आता यावर्षी दहावीला जातोय.
सर्वांनी लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून टाका. टोटल 7 जण आहेत. लाईक केले नसेल लाईक करून टाका.
फटाफट लाईक करा म्हणा समर्थ.
आता.
आवाज क्लिअर येतो ना माझा सर्वांना?
काय करायला बुवा? दाजी काय करायला?
टोटल 5 जण आहेत लाईव्हवर. एकच लाईक झालेले आहेत. फटाफट लाईक करून टाका. ते पण गणेश दादाची लाईक आहे.
अरे लागायला.
लागायला बे. <laughs> दाजीला लागायला नाही.
गणेश दादाची लाईक आहे. सर्वांनी लाईक करून टाका.
लावलं आणि म्हणाले.
म्हणाले लावलं न म्हणाले. लावलं न म्हणाले.
म्हणाले लावलं.
चौघ जण आहेत. चॅट करा, बोला.
लावलं न म्हणाले. झालं.
अरे तुमचं व्हिडिओ काढलं.
व्हिडिओ काढलं. आहे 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 व्हिडिओ. आहे आहे व्हिडिओ काढला बुवा.
बोला, चॅट करा. दोघ जण आहेत.
आहे आहे.
खाली करा.
खाली करा. दोघच जण आहे ते. एक लाईक बस.
तिघ जण आहेत लाईव्हवर. चॅट करा, बोला.
बस.
नाही.
लाईव्ह चॅटवर स्वागत आहे सर्वांचं. तिघ जण आहेत, मेसेज करा.